आवळा हा खूप गुणकारी असतो. हिवाळ्यामध्ये तर एक खाल्ल्याला एकदम चांगलं, पण ह्याची चव असते आंबट तुरट, याच्यामुळं असं नुसतं तर काही कुणाला खाऊ वाटत नाही. मग असे काहीतरी छान पदार्थ केले ना तर मग लेकरं खातील तर, म्हणून मग मी आज का आवळा कँडी एक बनवणार आहे. आणि काही खिसून आम्हाला हे असं सकाळी सकाळी अनुशापोटी आवळ्याचं पावडर गरम पाण्यामध्ये टाकून पिण्यासाठी काही खिसून ठेवणार आहे. असं दोन तीन प्रकारचे मी पदार्थ आवळ्यापासून बनवणार आहे. आता सध्या मी हे आवळे धुवून घेते. हे असं धुवून घेतल्यानंतर पुन्हा पुसून घ्यायचं. असं स्वच्छ पांढरा कपडा घेते मी, गमजे आहे, आणि असं पुसून घेते. याच्यामध्ये बघा हे असे काही काही आवळे खराब निघतेत, पण तरी पण काही ह्याला घाबरू नका, कारण की ही आवळे खराब असतात ना, ही खराब पण आवळे खिसायचे आणि खिसून झाल्यानंतर उन्हाला सुकवून घ्यायचं आणि ह्याची पावडर मिक्सरवर करून नंतर आपण मेहंदी लावायला का त्या मेहंदीमध्ये टाकायचं. एकदम सिल्की आणि छान केस होतात बघा. ह्यासाठी ही खराब झालेले आवळे वापरायचे. आणि आता ही धुवून घेतलेले आवळे मी पुसून घेते. हे असं सगळे पुसून घ्यायचे. आणि हे उकळून घेण्यासाठी मी हे इडली पात्रामध्ये आता टाकते. कसं आहे आपल्याला तयारच आहे इडली पात्राची प्लेट खाली, आणि त्याच्या खाली मी पाणी टाकले. असं जास्त पण पाणी होत नाही ह्याचं. चांगली मस्त एक दहा मिनिटं ह्याला वाफवून घेते मी. दहा मिनिट झालेत आता. ही उकळलेत का बघू आपण. हो का, मस्त असे उकळलेत आता. आता ह्याला थंड झाल्यानंतर झाले. ही सोलून घेऊत आपण सगळे आता.
हे असं आता सगळ्या फोडी फोडी बाजूला निघायला लागल्यात. तो का असं अलग आपोआप निघते. असे छान सिंगल सिंगल सगळ्या अशा फोडी करून किंवा राहू दिलं तरी चालतंय का आपल्याला मिक्सरमधून काढायचे. हे फक्त हे असं काढून बिया तेवढ्या सगळ्या काढून घ्यायच्या बाजूला. काही अशा बिया असतात. हे आता आवळे सगळे सोलून झालेत आणि मी आता ह्याला मिक्सरमधून काढते. आणि ही आता मी साखर वाटून घेतली आहे. साखर एवढी घ्यायची, जेवढे आवळे आहेत ना तेवढी घ्यायची. हे बघा आवळ्याची साईज, किंवा वजनानं मोजून घ्या तुम्ही, किंवा ह्या आवळ्याची जी शिजवलेलं आहे ना तेवढी साईज घ्या. हे आता हलवून घेतली मी, सगळे एक जीव करून घ्यायचा ह्याचा सगळा. आणि आता काय होईल, हे साखरेला आहे ना जरा थोडं पाणी सुटल, थोडं पूर्ण आपण ही गॅसवर सगळं पाणी आटवून घ्यायचं. ह्याला काय करते, माझा स्वयंपाक होईपर्यंत ह्याला मंद आचेवर ठेवून देते, मस्त पाणी आटून जाईल. हे काळं मीठ, कुणी ह्याला सेंधव मीठ म्हणते, हे टाकायला लागले मी आता.
नाही, मामी आल्या का नाही फोन करा मामीला.
आता हे हलवून घेऊ.
बरोबर आहे. बर बर बर. हा, त्याला काय मग महत्वाच्या.
ही आता तयार झाली आपली, शिजवून झाली आहे चांगली. त्यास आता गच्च पण आलाय बघा. आता मी गॅस बंद करते. झाल्यानंतर हे बघा आता असं झाले हे आवळा. आणि हे आता असं साखरेमध्ये, साखरेचं पीठ आहे ही, ही बघा ही साखरेचं पीठ आहे, याच्यामध्ये असं गोल करून ही ठेवते बघा हे असं करून.